महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे. पुण्यातील पिंपरी येथून एक संतापजनक आणि धक्कादायक घटना समोर आली आहे. एक महिला कामावर निघाली असताना तिचं तोंड दाबून निर्जनस्थळी ओढत नेऊन त्यानंतर तिच्यावर बलात्कार केल्याची घटना तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. अकरा वाजण्याच्या सुमारास चाकण परिसरातील मेदनकर वाडी येथे ही घटना घडली आहे. पोलिसांनी रात्री आरोपीला ताब्यात घेतल्याची माहिती दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिला रात्रपाळीत कामासाठी कंपनीत निघाली होती. यावेळी आरोपीनं तिचा पाठलाग करून खंडोबा मंदिराजवळ तिचा रस्ता अडवला. त्यानंतर जबरदस्तीनं तिला ओढत नेत निर्जनस्थळी नेला आणि तिच्यावर बलात्कार केला. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. महिलेचा तोंड दाबून निर्जनस्थळी नेत असताना तिनं आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला. आरोपीचा चावाही घेतला, परंतु त्यानं तिला सोडलं नाही. या घटनेमुळे पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार चाकण एमआयडीसी कंपनीत एक महिला कामावर निघाली असताना तिच्यावर भर रस्त्यात बलात्कार करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. तेरा मे रोजी रात्री अकराच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी नराधम प्रकाश भानगरेला पोलिसांनी चोवीस तासात बेड्या ठोकल्यात. सत्तावीस वर्षीय महिला रात्रपाळीच्या कामासाठी निघाली होती. पीडित महिला हेल्पर म्हणून मेदनकरवाडी येथील एका कंपनीत काम करायची. ती कंपनीच्या अगदी जवळ पोहोचली असता त्याचवेळी नराधमानं पीडितेला शाळेच्या मागील बाजूस नेले. तेथे तिच्यावर जबरदस्तीनं बलात्कार केला आणि मारहाण केली आणि कोणाला काही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली. पीडित महिलेने जोरदार प्रतिकार केला. आरोपीला चावा देखील घेतला. त्यानंतर आरोपी तिथून पसार झाला. पीडित महिला पुरुष आणि महिला कामगारांच्या मदतीनं पीडितेनं चाकण पोलिसांना याबाबत कळवलंय. महिलेवर सध्या वायसीएम रुग्णालयात उपचार सुरू असून नराधम प्रकाश भांगरेला बेड्या ठोकण्यात आल्या. सीसीटीव्हीच्या आधारे त्याचा शोध घेण्यात आलाय आणि त्याला पकडण्यात चाकण पोलिसांना यश आलंय. आरोपी हा मेदनकर वाडीमध्ये राहतो, मात्र तो अहमदनगर जिल्ह्यातील अकोले गावचा असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्याने याआधी असं काही कृत्य केलंय का याचा तपास पोलीस करतायत. संबंधित घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त शिवाजी पवार, गुन्हे शाखेची पथके आणि स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. श्वान पथक आणि फोरेन्सिक पथकांची मदत घेत पोलिसांकडून परिसरातील सीसीटीव्ही तपासण्यात आले. पीडितेवर अत्याचार होत असतानाच काही अंतरावर एक व्यक्ती शतपावली करत होता. पीडितेने त्याला पाहिल्यानंतर मदतीसाठी आरडाओरड केला, मात्र पीडितेचा आवाज त्याच्यापर्यंत पोहोचला नाही, त्यामुळे तिला मदत मिळाली नाही. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.